नमस्कार मंडळी, कोकणकर SK. मंडळी, रत्नागिरीचा डेपोचं उद्घाटन झालं. चला तुम्हाला दाखवतो नवीन लुकमध्ये रत्नागिरी डेपो. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ आपले स्वागत करत आहे. कोकणातील सुसज्ज शहरातील रत्नागिरी जिल्ह्यातील नवीन बसस्थानक रत्नागिरी डेपो. कोकणातील सुसज्ज शहरातील ही भली मोठी दो मजली इमारत बनवली आहे. या इमारतीतील ग्रामीण भागासाठी आणि शहरी विभागासाठी असे दोन विभाग केले आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला नक्की कळवा. ID वर्षाचं फॉलो करा. कोकणकर SK सर्व कोकणातून. #रत्नागिरी शहर.